आजच्या शिक्षण पद्धतीत संस्कार शिक्षणाची गरज. मंत्रयुग त्यानंतर यंत्रयुग आलेत, पण प्रगतीची पावले पुढे पडत असताना काही भोंदूगिरी बाबा अजूनही मंत्रांच्या जडीबुटीचा गंडेदोऱ्याचा वापर करून अज्ञान लोकांना अयोग्य मार्गाने लुटत आहेत. आता यंत्रयुगानंतर तंत्रयुग सुरू झाले असून IT क्षेत्रात देश वेगाने झेपवत आहेत. असे असताना आपली युवा पिढी अजूनही संस्कार जुगारत आपले मनाप्रमाणे इच्छा भावना पूर्ण करण्यात पुढे आहे. केवळ संस्कार अपुरे पडत आहेत. हे काम शिक्षण पद्धतीतून व्हायला हवेत, तसे ते होत नाही. आता संस्कार शिक्षणाची सोय करून संस्कार घडवण्याची गरज आहे. नवयुवक युवती काही प्रगत साधनांचा, मोबाईलवरील सोशल मीडियाच्या माध्यमाचा दुरुपयोग करून वेगळ्याच मार्गाला जात आहेत. हे थांबलं पाहिजे. त्यासाठी संस्कार शिक्षणाची गरज आहे. हाच प्रयत्न नाशिक येथील माजी प्राचार्य विजय थोरात हे लवकरच सावित्री शक्तिपीठाची निर्मिती करून महिलांना काही सुविधा मार्गदर्शन करणार आहेत. 11 एप्रिल 2025 म्हणजेच महात्मा फुले जयंती या दिवशी सावित्री शक्तिपीठ संस्थेची सुरुवात होणार आहे, अशी माहिती प्राचार्य विजय थोरात यांनी दिली.
सावित्री शक्तिपीठ हे जन्माला येऊ घातलेलं शक्तिपीठ संस्कारासाठी पुढे येत आहे, ही आनंदाची बाब आहे. तसेच शिक्षण संस्थातून ही संस्कार सुरू करणे व नवपिढीला, युवा युवतींना यांचेच धडे गिरवणे व संस्कार करणे आजची गरज आहे. सावित्री शक्तिपीठ निर्माण होऊन ते संस्कार शिक्षण जर दिले गेले तर हे खालील प्रकार थांबतील. 1. महिलावरील अत्याचार, बलात्कार, हत्या. 2. लहान बालिकेवरील पाशवी कृत्ये. 3. युवा पिढीतील सहवास व स्नेह वाढवून जवळीक निर्माण करून ती जवळीक पूर्णत्वास न नेणे, प्रसंगी ते टाळणे साठी युवतीलाच संपवणे हे संस्कार अभावामुळे होत आहे. त्यासाठी संस्काराचे प्रबोधन करून पुढील सुरचित करण्याचे कार्य सावित्री शक्तिपीठ करणार आहे, ही भूषणावह बाब आहे. सावित्री शक्तिपीठाची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू झाली असून रजिस्ट्रेशन शासकीय स्तरावर आपण करणार आहोत आणि झालेलं रजिस्ट्रेशन 11 एप्रिलपासून त्याची कार्यवाही आपण करणार आहोत. ज्यांना सदस्य व्हायचं असेल त्यांनी व्हॉट्सअप नंबर माझा चीफ प्रमोटर या नात्याने देत आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधावा. यथोचित माहिती सगळी आपणास मिळेल. माझा व्हॉट्सअप नंबर 9860365677 आहे आणि पत्ता आहे मेरी, नाशिक.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.